नमस्कार, मी संगीता, Sangeeta Creates मध्ये तुमचं सर्वप्रथम खूप स्वागत करते. आणि आज पटलं तर घ्या या चॅनलचा विषय आपला आहे की आपले विचार, आपल्या मनातील विचार आपले मित्र असतात की शत्रू असतात, तर ते आपण बघूया कशा प्रकारे. कारण बघा, आपल्या विचारांनीच आपल्या दिवस आपला कसा जाईल, चांगला जाईल की वाईट जाईल हे ठरतं. थोडक्यात काय की आपणच आपल्या जीवनाचं डिझायनिंग करत असतो, आपल्या प्रत्येक दिवसाचं डिझायनिंग करत असतो. तो कसा जाईल तो पूर्णतः आपल्या विचारांवर अवलंबून असतो. कारण जर आपल्या मनातील विचार जर पॉझिटिव्ह असतील, क्रिएटिव्ह असतील, चांगले असतील तर अर्थातच आपला दिवस चांगला. तर आता आपण हे कसं जातो हे बघूया. एक एक तुम्हाला यासाठी मी एक एक्झाम्पल देते की सणवार असतात बघा, फेस्टिवल्स असतात. त्या दिवशी तुम्ही बघितलं असेल की आपण फार आनंदात असतो. तर आनंदात असण्याचं मुख्य कारण काय असतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या उठल्यापासून आपलं माइंड खूप क्रिएटिव्ह असतं की आज आपल्याला काय प्रसाद करायचा आहे, नैवेद्य करायचा आहे, कोण कोण पाहुणे येणार आहे, काय काय करायचं आहे आपल्याला, कशा प्रकारे आपल्याला तो सेलिब्रेट करायचा आहे तो दिवस. क्रिएटिव्ह पण असतं आणि एक सात्विक पण विचार असतात आणि सर्वांबद्दल शुभेच्छा असतात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. कारण बघा, दिवस उजाडल्यापासून आपण सर्वांना कोणताही फेस्टिवल असू दे, happy Diwali, happy Rakshabandhan, happy Holi, कुठलाही फेस्टिवल असू दे, आपण सर्वांना उठल्यापासून सगळ्यांना शुभेच्छा देत असतो. याचा अर्थ सर्वांसाठी आपल्या मनात अतिशय चांगल्या भावना असतात, पॉझिटिव्ह थॉट्स असतात, स्वतःसाठी असतात. कारण आपल्याला खूप काही क्रिएटिव्ह करायचं असतं त्या दिवशी, काहीतरी वेगळं करायचं असते. नॉर्मल आपली जी दिनचर्या असते त्यापेक्षा फेस्टिवलच्या दिवशी, सणवारांच्या दिवशी आपल्याला खूप काहीतरी वेगळं करायचं असतं. म्हणून प्रत्येकाचा सण असला की तो प्रत्येक व्यक्ती घरातील आनंदी असते, कारण काहीतरी क्रिएटिव्ह माइंड, विचार आपल्या मनात कोणते सुरू असतात, क्रिएटिव्ह असतात आणि सगळ्यांबद्दल शुभेच्छा असतात, सगळ्यांबद्दल चांगले थॉट्स असतात आणि पॉझिटिव्ह थॉट्स असतात, म्हणून आपण आनंदी राहतो. त्याचं अजून एक एक्झाम्पल द्यायचं म्हणजे ज्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, कोणताही सण असू दे, आपण जो नैवेद्य करतो, देवाचा प्रसाद करतो, तो त्या दिवशी आपण त्या कांदा लसूण न वापरताही आपला स्वयंपाक अतिशय उत्कृष्ट होतो. हे तुम्ही बघितलंच असेल की कांदा लसूण कुठेही कितीही इन्ग्रेडियंट्स काही कमीही पडले, कमी जास्त, तरीही कोणत्याही मंदिरात म्हणा, घरात म्हणा, नैवेद्य असतो, प्रसादाची चव काही लौकिक असते, खूप वेगळी असते. तोच पदार्थ जर आपण इतर दिवशी करायला गेलो ना तर ती चव येत नाही. हा अनुभव मला वाटतं प्रत्येकाने घेतला असेल. कारण काय याचं? कारण तो जो आपण त्या दिवशी जो स्वयंपाक करतो, जे जेवण बनवतो, जो प्रसाद बनवतो, त्या दिवशी आपल्या मनात सात्विक विचार असतात, आनंद पॉझिटिव्ह विचार असतात, आनंदाचे विचार असतात, म्हणून ते सर्व व्हायब्रेशन्स आपल्या विचारांचे त्या प्रसादात म्हणा, त्या पदार्थात उतरतात आणि त्याचा नैवेद्य अतिशय चविष्ट आणि छान असा होतो. तर याचाच अर्थ काय झाला की प्रत्येक दिवस आपला का बरं नाही उत्साहाचा होऊ शकत, उत्सवाचा नाही होऊ शकत? कारण प्रत्येक दिवशीच जर आपण उठल्यापासून सर्वांसाठी आपल्या मनात शुभेच्छा असल्या, पॉझिटिव्ह थॉट्स असल्या. आणि तिसरी टीप ही आहे की क्रिएटिव्ह असावं, नेहमी क्रिएटिव्ह थॉट्स असावे की आजचा दिवस तर माझ्यासाठी छान, देवाच्या कृपेने मी छान उठलेलो आहे, मी आज हेल्दी आहे, मला काहीही माझं व्यवस्थित माझा दिवस जायला हवा, तर मी आज काय काहीतरी नवीन करू या कोणाची मदत करू, काय करू आज मी माझ्या दिनचर्येमध्ये असं काहीतरी काय करू, असं क्रिएटिव्ह माइंड म्हणजे सतत शिकत राहायचं नवीन किंवा काहीतरी क्रिएटिव्ह करायचं. ज्याही कलेची आपल्याला आवड असेल, नृत्य, गाणं, कुठलंही लिखाणकाम असेल, त्याचा प्रयत्न करायचा, क्रिएटिव्ह माइंड ठेवायचा. म्हणजे नको त्या ज्या गोष्टी असतात, विचार की उगाचच ज्या दिवशी तुम्ही एक अजून अनुभवलं असेल की ज्या दिवशी आपल्याला उगाचच फावला वेळ असतो त्या दिवशी आपल्या डोक्यात नको ते थॉट्स असतात, कोणाबद्दल राग, द्वेष, घडून गेलेल्या गोष्टींबद्दल की असं का झालं, त्यांनी मला असं का म्हटलं, मी तर असं किती केलं त्यांचं तरी, म्हणजे असे अनवॉन्टेड थॉट्स असतात त्याचा निष्कर्ष किंवा ज्याचा रिझल्ट काहीही निघत नाही. यामुळे काय होईल, आपल्याच विचारांना आपल्यामध्ये हळूहळू लोनलीनेस, एकटेपणा वाढेल आणि ती गाडी हळूहळू आपली डिप्रेशनकडे जाईल. जर आपण अनवॉन्टेड थॉट्स, नको असलेल्या गोष्टी सतत चिघळत राहिलो किंवा मनात त्याचं चिंतन मनन करत राहिलो तर आपली गाडी कदाचित डिप्रेशनकडेही वळू शकते. तर मग नक्की काय केलं पाहिजे, तर काय करावं की जेणेकरून आपला दिवस नाविन्यपूर्ण जाईल? तर सगळ्यात आधी आपल्या विचारांना आपलं मित्र बनवा. म्हणजे काय की विचारांना आपल्या योग्य दिशा द्या, योग्य डिरेक्शन द्या. आणि मी मान्य करते की हे मन आहे, मनात नको तितके अनवॉन्टेड थॉट्स कितीही प्रयत्न केला तरी येतात, पण त्याचं प्रमाण कमी करा. आले तर त्याला चांगल्या पॉझिटिव्ह आणि क्रिएटिव्ह थॉट्सनी आपण रिप्लेस करू शकतो. कारण उगाचच कोणाच्या घरात काय सुरू आहे किंवा कोण कसं आहे बघण्यापेक्षा आपण कसं आहो, आपण कसं आपलं आयुष्य अजून हेल्दी, वेल्दी आणि क्रिएटिव्ह करू शकतो याकडे आपला कटाक्ष असला पाहिजे. आणि आलेले थॉट्स फिल्टर करता आले पाहिजे, चांगल्या अनवॉन्टेड थॉट्स आले तरी आपल्या मनात की ह्या फालतू विचारांनी माझ्या मनात मी जागा देत नाही, कारण त्यांनी मला माझा उत्कर्ष नाही आहे. माझा उत्कर्ष पॉझिटिव्ह, क्रिएटिव्ह आणि सर्वांसाठी शुभेच्छा असणारे, पॉझिटिव्ह असणाऱ्यांनीच, थॉट्सनीच, विचारांनीच माझा दिवस चांगला जाणार आहे आणि माझी प्रगती होणार आहे हे लक्षात ठेवावे. आणि तसेच आणि वळण लावावे. थोडक्यात म्हणजे आपल्या मनाला तर वळण कसं लागेल ते आपल्या चांगल्या थॉट्स, क्रिएटिव्ह थॉट्सनी आपल्या विचारांना वळण लावावे, योग्य दिशा द्यावी. आणि तर बघा, तर आपला दिवस तो किती नाविन्यपूर्ण जाईल, क्रिएटिव्ह जाईल आणि आनंदी सुद्धा जाईल. तर बघा, तुम्हाला पटतंय का? पटलं तर नक्की घ्या.